महायुतीच्या संदर्भात मोठा राज्यव्यापी आंदोलन देखील सुरू आहे.
नाही, प्रश्न असा आहे की जर 85 वर्षाचे पवार साहेब आंदोलनाला उतरतात, त्या विषयाचं गांभीर्य आपण ओळखलं पाहिजे. तर राहुल गांधी गेले 8 महिने अभ्यास करून सर्व सच्चाई डोळ्यासमोर आणतात. कमी अभ्यास नाही केला त्या माणसाने, आणि हे सगळं अभ्यासातनं निघालेलं आहे. त्यामुळे चोर पकडा काय एवढंच म्हणता येईल.
तर तुळजापूर मंदिरासंदर्भात तुम्ही मागे देखील वक्तव्य केलं, काय वाटतं येणाऱ्या काळात तुळजापूर मंदिर याची वारसा संस्कार
आणि असं आहे की ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेल्याचा इतिहास आहे, तो गाभारा आपण नेस्तानाबूत करतात, आपल्याला थोडी तर लाज वाटली पाहिजे. नवीन मंदिर उभारायचं आहे, नवीन मंदिर उभारा, पण ते पुरातन वस्तूचं एक अनन्यसाधारण महत्व आहे, त्या देवीचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्या गाभाऱ्यात शिवाजी महाराज आणि अनेक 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 जण गेले, पण स्वतः स्वयं शिवाजी महाराज गेले. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती तो दगड आहे ज्याच्यावर शिवाजी महाराजांची नजर फिरली आहे, त्यांचे पाय लागलेले आहेत, मूर्तीला त्यांचा हात लागलेला आहे. ती मूर्ती त्या जागेवरून हलवण्याचं काम हे सरकार करणार नसेल काय? तर म्हणे तुळजापूर सुधरवतोय. अरे अरे तिथे काहीतरी श्रद्धा आहे लोकांची, काही भावना निगडीत आहेत लोकांच्या.
इतिहासकार तज्ञ मंडळी
हे बघा, मला त्याच्याशी काही माझं काही नाही, आमची श्रद्धा महाराष्ट्राची कुलदैवत आहे. तिथे अशा प्रकारचं जर होत असेल तर भक्तांना विचारा, भक्तांना. महाराष्ट्रामध्ये देवीचे करोडो भक्त आहेत, पूर्ण देशभरात या देवीचे करोडो भक्त आहेत, करोडो. तुम्ही गाभारा तोडताय, म्हणजे परत करण्याचं प्लॅनिंग करताय. तुम्हाला माहिती आहे का हे बांधलं कधी मंदिर? असं मंदिर आहे का पूर्ण महाराष्ट्रात कुठे? उद्या म्हणेल पांडुरंगाची मूर्ती आता गर्दी होते, वारकरी खूप वारकरी येते, पंढरपूरच्या बाहेर न्या आणि त्या कुठे त्या माळरानावर घेऊन जा कुठल्या तरी. मोठी शेती येते, इथे 1000 एकर अशी मोठी पडलेली आहे, तिथे त्यांचीच मूर्ती म्हणतील या वारकऱ्यांना आता घ्या दर्शन.
धार्मिक मंदिर असतील, मंदिर असतील किंवा
म्हणजे धार्मिक तेढचा प्रश्नच नाही याच्यामध्ये, फक्त मला काय कळत नाही यांच्यामध्ये काय अशी मूर्ती हलवता येते का? हजारोनी वर्ष ती मूर्ती तिथे आहे, हजारोनी वर्ष. एक म्हणजे शिवाजी महाराजांचा स्वतःचा इतिहास त्याच्याशी संबंधित आहे. म्हणजे जे औरंगजेबाला जमलं नाही, जे अफजल खानाला जमलं नाही, ते हे सरकार करणार. म्हणजे औरंगजेब आणि अफजल खानाच्या लाईनीत बसतो येऊन हे सरकार.
पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र निवडणूक आयोग जे काही लोकांना, मोजक्या लोकांना भेटणार नाही.
काय की आंदोलन करणं, आंदोलन हा देशाचा आत्मा आहे. या देशाचं स्वातंत्र्य हे आंदोलनातनं मिळालं. कोणी घरी बसून ब्रिटिशांनी तुमचं स्वातंत्र्य नाही आणून दिलं. नेहरूंसारखी, गांधींसारखी लोक, वल्लभभाई पटेलांसारखी लोक, मौलाना अबुल कलाम आझादसारखी लोक ही 10-10 वर्ष, 15-15 वर्ष जेलमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. जेव्हा लोकशाहीवरती, जेव्हा आपल्या स्वातंत्र्यावरती संकट येतं तेव्हा लढण्याची जबाबदारी ही आपलीच असते, नेतृत्वाची असते. आणि मला आनंद आहे की आमचे नेते शरद पवार साहेब वय वर्ष 85 आज आंदोलनाला उतरले. त्यांच्याबरोबर राहुल गांधी होते, त्यांच्याबरोबर त्यांच्याच वयाचे मल्लिकार्जुन खारगे होते, देशातले जवळजवळ 300च्या वरती खासदार होते आणि या सगळ्यांनी election commission ऑफ इंडियाच्या विरोधात आवाज उठवला. काय चुकीचं काय? आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे, आम्ही ते करणार. पोलिसांना अटक करायची पोलिसांनी करावं, नाहीतरी हे ब्रिटिश राज असल्यासारखंच आहे. हम करेसो कायद्याने चालणारं हे सरकार हे ब्रिटिशांपेक्षा काही वेगळं नाही. आणि जो मूलभूत अधिकार ठेवलेला आहे की संविधानाने electioncommission, निवडणूक आयोगाला स्वायत्त संस्था म्हणून घोषित केलं आहे, ऑटोनॉमस बॉडी म्हणून घोषित केलं आहे. त्यांना स्वतःचे अधिकार आहेत, त्यांच्यावरती कोणाचीही दादागिरी, त्यांच्यावरती कोणाचाही दबाव चालत नाही. आता ते जर कठपुतलीसारखे वागणार असतील आणि चोरी पकडली गेली आहे, चोर पकडा काय,
मला वाटतं येणाऱ्या काळात देखील काही निवडणुका आहेत, त्यामुळे maharashtra तील शहर असेल.
असं आहे की देशामध्ये सगळीकडे एक शंका तर व्यक्त होते की electioncommission चोरी करतं. मी सांगतो, मागच्या वेळेस electioncommission आणि आमच्या आयुक्तांनी मिळून 2017ला प्रभाग रचना केली. ही प्रभाग रचनाच मुळीच चुकीची आहे. जेवढ्या सीट्स कळवा मुंब्रा दिव्याच्या वाट्याला यायला हव्या तेवढ्या सीट चालत नाही. 2022ला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, ते election कमिशननी मान्य केलं की होय चुकी झाली होती 2017ला. आता परत 2017चीच पुनरावृत्ती ते करतायत. म्हणजे इथलं चौथ्या मजल्यावरचं एडी जे नगररचना आहे त्यांना हाताशी धरायचे, पाहिजे तसे प्रभाग करायचे. आयुक्त हा त्यांचाच शासकीय नोकर आहे शासनाचा, त्याच्याकडनं सह्या घ्यायच्या आणि election कमिशनला विचारतंय कोण? मी दिनेश वाघमारे जे आयुक्त आहेत त्यांना गेल्या 3 महिन्यापूर्वी पत्र दिलंय की प्रभाग रचना ही घरात बसून केली जाते. घरात बसून, ते कोणाच्या घरात बसतात हे मला नाही सांगायचं, मला सगळं माहिती आहे, सगळं. आणि पूर्ण 2017ची प्रभाग रचना चुकीची आहे, वाटप झालेल्या जागा चुकीच्या आहेत. एक वार्ड 30,000चा, दुसरा वार्ड 56,000चा, 26,000चा फरक.
जर एक वॉर्ड 30,000 असेल तर दुसरा वॉर्ड 35,000चा, एक वॉर्ड 25,000, 5चा फरक समजू शकतो, 26,000चा फरक.
पण नितीन गडकरी
नितीन गडकरींना पाडायचंच होतं बीजेपीला. सगळे रचना झालेली होती, त्यांना तिकीटच मिळणार होतं, अशी बोंबाबोंब झाली. त्यांना तिकीट मिळालं, ते कसं मिळालं हे ज्याला समजतं त्याला बरोबर समजेल. त्याच्यामुळे हे सगळं करण्यात पटायचंच, ते त्यांना काय नवीन नाही आहे त्यांच्याकडे.
राज्यात सोयीचं राजकारण सुरू आहे.
तेच काय गैरसोय नाहीच आहे ना, यांची सोय election कमिशननेच लावली होती ना. जेव्हा पक्षांतर झालं त्या पक्षांतर बंदी कायद्याखाली यांना मान्यताच मिळाली, द्यायचं काम नव्हतं. पक्षांतर बंदी कायद्याखाली यांनी निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता देऊन दिली, बिंदास करो, जाओ पार्टी तोडो फोडो चलो जाओ, हम है तुम्हारे साथ, बराबर चलने दो, चालू.
तर सुप्रिया सुळे म्हणतात की 1,40,000 वोटं माझ्या मतदारसंघामध्ये वाढली.
मी तुम्हाला तेच सांगतो ना की हे काय की नावाचा आता पत्ता नाही, पत्त्याचा आता पत्ता नाही, कसलाही आता पत्ता नाही आणि तो निवडणूक मतदान करतो, त्याचं नाव आहे निवडणूक यादी, ते कसं शक्य आहे? माझं आव्हान तर सर्वोच्च न्यायालयाला आहे की सर्वोच्च न्यायालयाने लक्ष द्यावं. राज्यकर्ते काहीच करणार नाही. ज्या राज्यकर्त्यांनी election कमिशनर कसा असावा ही सुप्रीम कोर्टाची भूमिका धुडकावून लागली आणि स्वतःच्या मर्जीनुसार निवडणूक आयुक्त आणता येईल याच्यासाठी कायदा केला, ते तुम्हाला काय न्याय देणार? तो त्यांचा घरगडी आहे, त्यांचा election कमिशनर त्यांचा घरगडी आहे, कटपुटली आहे ते. maharashtra च्या राजकारणाचा सत्यानाश जर कोणी केला असेल तर तो election कमिशनने केला.